महाराष्ट्रामध्ये खास करून विदर्भात पावसाचा जोर वाढला असून एकूणच वातावरण बदलत आहे. महाराष्ट्रामधील शेतकऱ्यांना पेरणी झाल्यानंतर दुबार पेरणीचं संकट उभं राहू शकतं अशा प्रकारची भीती मनामध्ये निर्माण झालेली आहे. परंतु आपला अंदाज आहे की अशा प्रकारची भीती शेतकऱ्यांनी बाळगण्याची गरज नाही, कारण पावसासाठी अनुकूल अशा प्रकारचं वातावरण तयार होतंय आणि गरजेपुरता पाऊस तरी सध्या पडणार आहे. महाराष्ट्रातील पावसाचा अंदाज आपण जर बघितला तर जवळपास सध्या तरी चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, काही प्रमाणात वर्धा, अमरावती या भागात पावसाचे वातावरण तयार झालेलं आहे. हलक्या स्वरूपात गडचिरोली दक्षिणला देखील पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे. पावसास अनुकूल अशा प्रकारचं ढग सध्या काही विभागात छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, काही प्रमाणामध्ये अहमदनगर पूर्व, सोलापूर उत्तर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, सातारा, कोल्हापूर या भागात देखील पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग आहेत. तब्बल वीस दिवसानंतर पूर्वेकडून तर तब्बल दहा दिवसानंतर पश्चिमेकडून मान्सूनच्या प्रगतीला सुरुवात झाली आहे आणि ही प्रगती साधारण ओरिसा, छत्तीसगड आणि महाराष्ट्र याच्या काही भागात झालेली आहे. मान्सून मंदगतीनेच पुढे सरकतोय. सध्या विदर्भावर एक हलकं कमी दाबाचं क्षेत्र आहे, एक चक्राकार स्थितीच्या स्वरूपामध्ये, आणि त्यामुळे विदर्भात आजपासून जोरदार ते अतिजोरदार पावसाची काही विभागात शक्यता आहे. कोकणातही थोडा प्रभाव वाढण्याचा अंदाज आहे. विदर्भावरील चक्राकार स्थिती बावीस तारखेलाही अस्तित्वात राहणार आहे. उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा असाही पावसाचा प्रभाव वाढू शकतो. कोकणातील पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज आहे. पश्चिम विदर्भ, उत्तर मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, दक्षिण कोकण या भागात पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज आहे. आपण तेवीस तारखेसंदर्भात अंदाज व्यक्त करतो. चोवीस तारखेला एक कमी दाबाचं क्षेत्र केरळ ते गोवा असं तयार होत आहे आणि त्यामुळे अरबी समुद्रात एक नव्याने सिस्टम तयार झाल्यामुळे वातावरणात बदल होईल. परंतु ही सिस्टम काही अंशाने अरबी समुद्रात अंतर्गत भागात सरकत असल्यामुळे महाराष्ट्रावर तिचा किती परिणाम होईल हे मात्र बघावं लागेल. चोवीस पंचवीस तारखेला तरी महाराष्ट्रात विरळच पाऊस राहण्याचा अंदाज आहे. त्याच वेळेस बंगालच्या उपसागरातही एक सिस्टम तयार होते आहे.
आणि या दोन्हीचा परिणाम एकत्रित स्वरूपात पुढे होईल. मात्र चोवीस, पंचवीस, सव्वीस स्थानिक स्वरूपाचं वातावरण महाराष्ट्रात राहणार आहे. अरबी समुद्रातील सिस्टमचा थोडा प्रभाव कोकणात सव्वीस तारखेपासून जाणवेल. त्यामुळे जोरदार ते अतिजोरदार पाऊस सव्वीस तारखेला कोकण किनारपट्टीला होण्याची शक्यता आहे. त्यावेळेस महाराष्ट्रात सुद्धा दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण असणार आहे. महाराष्ट्रामध्ये सत्तावीस तारखेपासून खूप मोठे पाऊस होऊ शकतात, कारण एक कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरामध्ये आणि अरबी समुद्रामध्ये असं एकाच वेळेस तयार होत आहे आणि हे भारतातील पावसासाठी अतिशय अनुकूल आहे. अरबी समुद्रातील पावसाचं क्षेत्र ही कोकणात परिणाम करणार आहे. त्यामुळे गोवा ते पालघर असं मोठं पावसाळी क्षेत्र सत्तावीसला कोकणात राहील. विदर्भ मराठवाड्यातही मोठे पाऊस होत. अठ्ठावीसलाही महाराष्ट्रात खूप पावसाची शक्यता आहे. एकोणतीसलाही अरबी समुद्रातील वादळी परिस्थिती गुजरातकडे सरकणार आहे. महाराष्ट्रात मात्र मान्सून सरींचा प्रभाव राहील. स्कायमेटच्या अंदाजानुसार विदर्भ मराठवाड्यात आज पावसाचा जोर वाढणार आहे. मान्सूनला पुढे सरकण्यात अनुकूल स्थिती निर्माण होते. दक्षिण कोकणातही पाऊस वाढणार आहे. बावीस तारखेला देखील हे पावसाळी वातावरण महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात असणार आहे. त्यामुळे कोकणात मान्सून सरी आणि इतरत्र सुद्धा पावसाचा प्रभाव राहील. तेवीस तारखेलाही महाराष्ट्रात जोरदार पावसाची अपेक्षा आहे. कोकणातील पावसाचा जोर वाढेल. चोवीसलाही महाराष्ट्रात पावसाचा अंदाज कायम आहे. पुन्हा एकदा पंचवीस तारखेला महाराष्ट्रात पावसाचं वातावरण वाढण्याचा अंदाज सुरू होतोय. कोकणात अतिवृष्टीचे लक्षणं येत आहेत. आपण बघतो की सव्वीस तारखेपासून पुन्हा एकदा महाराष्ट्रात जोरदार ते अतिजोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. कोकणात मुसळधार पाऊस असेल. सत्तावीस तारखेला आपण बघतो भारतामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र तयार होतोय. कोकणात मुसळधार पाऊस असेल, त्याचबरोबर महाराष्ट्रातील सर्वच जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाला सुरुवात होईल. तीच परिस्थिती अठ्ठावीसलाही असणार आहे. तीच परिस्थिती एकोणतीस तारखेलाही राहील. तीस तारखेपर्यंत महाराष्ट्रात जोरदार पाऊस असणार आहे. शेतकऱ्यांनी कुठल्याही प्रकारची चिंता करण्याची गरज नाही. त्यामुळे दुबार पेरणीच्या संकटाचा विनाकारण मनस्ताप करून घेण्याची गरज नाही. E C M W F मॉडेलने देखील विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण दाखवलं आहे. E C M W F मॉडेलने विदर्भात जोरदार पावसाचं क्षेत्र बावीस तारखेला दाखवलंय. कोकणातही ते असणार आहे.
तेवीस तारखेला उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ, कोकण असं पावसाळी क्षेत्र वाढणार आहे. E C M W F मॉडेलने महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसाचं क्षेत्र निर्माण होण्याचा अंदाज मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम विदर्भ आणि संपूर्ण कोकणात दिला आहे. पंचवीस तारखेला मात्र हे पावसाळी क्षेत्र अरबी समुद्रात अंतर्गत भागात सरकत असल्यामुळे पावसाळी अंदाज कमजोर होण्याची शक्यता या ठिकाणी सी एम डब्ल्यू एफ मॉडेलने व्यक्त केली आहे. त्याच वेळेस बंगालच्या उपसागरात एक सिस्टम विकसित होते आणि या दोन्ही सिस्टमच्या एकत्रित ट्रप लाईनमुळे महाराष्ट्रात जोरदार पावसाचे संकेत आहेत.